शिरपूर येथे दिनांक तेरा रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास शिरपूर फाटा येथे एक इसम गावठी पिस्टलची वाहतूक करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांना मिळाल्याने त्यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार आणि पथकासह शिरपूर फाटा येथे येऊन सदर इसमाच्या हालचाली बघून त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव व पत्ता विचारल्याने त्याने आपले नाव उमेद सिंग भगवान सिंग राजपूत, वय चोवीस वर्ष, राहणार मोकळसर, तालुका शिवना, जिल्हा बालोत्रा, राजस्थान राज्य असे सांगितले असून त्याच्या बॅगेची झडती घेतली असता त्यात चार गावठी बनावटी पिस्तल, सात जिवंत काडतुसे आणि तीन मॅगझिन व एक मोबाईल असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल योगेश दाभाडे यांनी फिर्याद दिलेवरून भारतीय हत्यार अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून आरोपितास अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई माननीय श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री किशोर काडे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, श्री सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार, पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र रोकडे, रवींद्र आखडमल, योगेश दाभाडे, विनोद आखडमल, गोविंद कोळी, मनोज दाभाडे, बटू साळुंके, प्रशांत पवार, मनोज महाजन, आरिफ तडवी, उमेश पवार आदींनी केली असून याबाबत धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अधिक माहिती दिली ती अशी.
सकाळी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सिनियर पी आय परदेशी तसंच पी एस आय खैरनार यांना अशी एक टीप मिळाली होती की शिरपूर फाटा येथे एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने त्याला आपण पकडले असता त्याच्याकडनं एकूण चार पिस्टल्स आपण जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे सात जिवंत काडतूस आणि एक मोबाईल असा एक लाख वीस हजाराचा माल आपण जप्त केलेला आहे. आरोपीचे नाव आहे उमेद सिंग भवान सिंग राजपूत, वय वर्ष चोवीस, हा राहणारा शिवाणा, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान येथील हा राहणार आहे. याच्यावर पूर्वीचा एक देखील गुन्हा नंदुरबार येथे दाखल आहे आणि त्याच्यात आम्ही पी सी घेतलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.